शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची कणकवलीत होणारी आजची सभा ही इंडिया आघाडीच्या विजयाची नांदी ठरणार आहे असे सांगतानाच रत्नागिरीत सामंत बंधूंमधील कथित दुराव्याबाबत नो कॉमेंट्स अशी प्रतिक्रिया इंडिया आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांनी दिली.
तू कुठून आला?
भाई, उद्धव साहेबांची उद्या सभा होणार आहे आणि ही सभा खरं म्हणजे निर्णायक असणार आहे. आज आपण या सभास्थळी पाहणी करताय, काय सांगाल?
या मैदानामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विजयाचीच शिक्कामोर्तब करणारी मिटिंग दर निवडणुकीला होत असते. उद्यासुद्धा तोच जल्लोष, तोच उत्साह, ती जबरदस्त ताकद या ठिकाणी दिसून येईल आणि आम्ही सर्वजण आनंदात आहोतच त्यांची आज सभा यशस्वी करण्यासाठी.
दोन घटना घडतात खरं म्हणजे उद्या सभा होत असतानाच इकडे स्थानिक आमदारांनी एक टीका केलेली आहे की ज्यावेळी उद्धव ठाकरे इथे येतात आणि आमच्यावरती टीका करतात त्यावेळी आमच्या मताधिकामध्ये वाढ होते, त्यांनी इथे यावं आणि आमच्यावरती टीका करावी असं एक म्हटलं.
हे अशा टिल्ल्याला मी उत्तर देत नाही.
दुसरीकडे आपण बघितलं तर रत्नागिरीमध्ये एक मोठी घटना घडताना दिसून येते, सामंत बंधूंमधील वाद जो आहे तो उफाळून येतो,
त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही.
त्याचा इफेक्ट खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीवरती पडेल असं वाटतंय.
ती देवाची कृपा असेल,
ही देवाकडची कृपा होईल.
शंभर टक्के होणार देवाची कृपा.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.